जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत बस ट्रक टर्मिनलच्या बांधकामाची आमदार अमोल खतळ यांनी केले पाणी केंद्र शासनाच्या भांडवली गुंतवणुकीसाठी राज्यांना विशेष सहाय्य योजना अंतर्गत भाग सहा नागरी सुधारणा या घटकातून संगमनेर नगरपरिषदेसाठी कोलार गोटे हायवेलगत जुनी पंचायत समिती शेजारी सुरू असलेले बस ट्रक टर्मिनलचे बांधकाम अंतिम टप्प्यात आहे या कामाची पाहणी आमदार अमोल खताळ यांनी संबंधित अधिकाऱ्यांसमेत केली यावेळी मुख्याधिकारी रामदास कोकरे जावेदभाई जागीरदार ज्ञानेश्वर करपे शिवसेना अध्यक्ष दिनेश फटांगरे विनोद सूर्यवंशी भाजपच्या शहराध्यक्ष पायल ताजने बबलू काजी गप्फारबाई शेख चप्पलवाले निसारबाई शेख शमूहाजी साहब बादशाबाई कुरेशी भाई नजीर नजीरभाई तांबोळी यांच्यासह आदी मान्यवर व महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित होते या सुविधेमुळे शहरातील वाहतूक व्यवस्थापन अधिक कार्यक्षम होणार असून मालवाहतुकीच्या दृष्टीने संगमनेर शहराला भरीव चालना मिळेल असा ठाम विश्वास आमदार अमोल खतळे यांनी व्यक्त केला या बस ट्रक टर्मिनलचे उर्वरित बांधकाम गुणवत्तापूर्ण आणि लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना आमदार खताळ यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत सलम शेख सह प्रतिनिधी हुसेन पटेल संगमनेर शहराच्या दृष्टीने एक अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून आणि कालावधीमध्ये संगमनेर येथे टक टर्मिनल्स काम सुरू आहे त्या कामाची पाहणी करण्यासाठी आज आपल्या महायुतीचे सर्व पदाधिकारी असतील कार्यकर्ते असतील नगरपालिकेचे शिवसाहेब असल आम्ही सगळ्यांनी आज पाहणी केली के कामाबाबत काही सूचनासुद्धा नगरपालिकेच्या शिवसाहेब तसेच ठेकेदारांना दिलेल्या आहेत काम चांगल्या दर्जाचं चा झालं पाहिजे अशी आम्ही अपेक्षा ठेवतो ज्या पद्धतीने इथं ए टी एम असल खाली ट्रक ट्रक ब्रिज ट्रक टर्मिनल संबंधित जे ऑइलचं असेल ते इतर आराम करण्यासाठीसुद्धा ट्रक ड्रायव्हरांना सुविधा चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रस्ताव बनला आहे आणि त्या दृष्टीने काम प्रगतीपथावर सुरू आहे पावसामुळं काही कालमध्ये व्यत्यय आला होता परंतु चार महिन्यात ते पाच महिन्यामध्ये काम पूर्ण करू असं आश्वासन त्यांनी आपल्याला दिलं आहे त्यामुळे निश्चितच काम चांगलं होईल या दृष्टीने आपल्या मायुतीच्या पदाधिकाऱ्यांनीसुद्धा संगमनर शहरात जिथं जिथं विकासाचे कामं सुरू आहेत तिथं लक्ष दिलं पाहिजे आम्हीसुद्धा अशी ठेवून पाहणी करून एक चांगल्या पद्धतीने संगमधरकरांना सांगू इच्छितो का महायुती सरकारच्या माध्यमातून संगमधरात विविध कामं प्रगतीपातावरण सुरू आहे येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा संगमनर नगरपालिका निवडणुकीमध्ये ज्यावेळेस महायुतीचं नगराध्यक्ष व नगरसेवक तिथं राहतील त्यावेळेस विकासाचा वेग हा दुप्पट राहील प्रत्येक वार्डामध्ये गल्लीमध्ये ज्या अडचणी समस्या आहेत त्यासुद्धा लवकरच पूर्ण करण्याबाबत आम्ही प्रयत्नशील आहे मला खात्री आहे ज्या पद्धतीने राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब आदरणीय अजितदादा पवार व जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली संगमनेरला विविध माध्यमातून निधी मोठ्या स्वरूपात पुढील कालावधीमध्ये येणार आहे त्यामुळे शहराचा जो विकास बऱ्याच दिवसापासून थांबला होता एकाच कुटुंबाकडे सत्ता असल्यामुळं लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अडचणी येत होत्या तर ते या पुढील कालावधीमध्ये निश्चित राहणार नाही याची मला खात्री आहे त्यामुळं जनतासुद्धा आज आमच्याबरोबर मोठ्या उत्साहाने प्रवरेचा पूल असल लवकरच आपणही हा जो नगर रोड आहे याचंसुद्धा जे काम सुरू होणार आहे पुढील आठवड्यामध्ये तेसुद्धा आपणही महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सुरुवात करतोय त्यामुळं संगमनेरमध्ये मोठ्या विकासाचा कामाचा प्रसार सुरू आहे जनतेने सुद्धा आमच्या महायुतीबरोबर राहावं या अपेक्षा आपल्या माध्यमातून व्यक्त करतो धन्यवाद आता कसं याच्यामध्ये नाममात्र शुल्क आपल्याला ला ठेवावंच लागेल कारण कुठली गोष्ट मोफत दिली तर त्याची किंमत राहत नाही मग उद्या इथं वादविवाद गाड्या लावण्यावरून वादविवाद होतील काहीतरी शिस्तसुद्धा याला ठेवावं लागेल आणि या सगळ्या परिसराचा ज्यावेळेस आपल्याला सुरू होईल त्यावेळेस मेंटेनन्स सुद्धा अपेक्षित आहे त्यासाठी एक नाममात्र शुल्क निश्चित नगरपालिका ठेवलं आहे आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला ला सबस्क्राईब करा आणि दहा अपडेट तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत